लोकसभा निवडणूक लढणाऱ्या Jalgaon तील एका अपक्ष उमेदवाराने निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी आपल्या दोन मुले आणि सालकाच्या मदतीने एक भलताच उद्योग केला. पण त्याचा हा उद्योग त्याच्याच अंगाशी आला. सर्व जण कायद्याच्या कचाट्यात सापडले असून त्यांच्या हातात बेड्या पडल्या. शेख अहमद शेख हुसेन.
सर, निवडणुकीच्या काळात एक MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये फायरिंगची घटना घडली होती. त्याचं डिटेक्शन झाल्याचं सांगितलं जाते. काय प्रकार आहे, कोण आरोपी आहे?
18 तारीख, 18 नोव्हेंबर तारीख सकाळी अंदाजे 4 वाजता Jalgaon विधानसभा कॉन्स्टिट्युन्सीचे इंडिपेंडंट कॅन्डिडेट होता. त्याचं नाव होतं शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन, वय 51 वर्ष. ह्यांच्या घरावरती फायरिंग केले म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिथं खरंच त्यांचा तो पहिल्या मजल्यावर राहत होता. त्यांचा घरचा खिडकीचा काच तुटले होते 2 बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचा वॉलवर लागलं होतं. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होते. तपासादरम्यान काही CCTV आणि आणखी तांत्रिक माहिती आणि हे सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःच जे कंप्लेनंट होतं ते स्वतःच साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्व्हॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून त्या दिवशी रात्री इथं Jalgaon मध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत ते मालेगावात निघून गेले होते. आणि आदल्या दिवशी म्हणजे 17 तारीख रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला तो त्यांचा साला हे आपल्या Jalgaon मध्ये आले होते. ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. आणि सध्या 3 लोकांना अटक करण्यात आले होते. त्या तिन्ही लोकांचा आहे स्वतः जे उमेदवार होते त्यांना आणि त्याचा मुलगा शेख शिबान आणि दुसरा एक जे बाईकवर आले होते आणि पाठीमागे बसले होते त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन वय 32 वर्ष राहणारा मालेगाव, असं 3 लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन 2 लोकांना अटक करणं बाकी आहे. जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे त्यांचा लहान मुलं आहे त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे.
सर, आता फरार असलेल्या आरोपींची नावं काय आहेत? फरार असलेले आरोपी.
फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद शफीक शेख अहमद उर्फ बाबा, त्याला बाबा म्हणतात, मालेगावचा आहे. आणि दुसरा एक उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारुख अहमद हुसेन, हा 2 फरार आहे आरोपी.
सर, त्यांची पार्श्वभूमी काय सर? ज्यांना अटक करण्यात आली त्यांनी असं कृत्य का केलं?
नेमका ते उमेदवार आहे, काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितलं होतं तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होतं. त्यांना म्हणजे election चा 2 दिवस अगोदर अशी काय घटना घडली की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल असा त्यांना उद्देश असावा. आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहे, पण आणखीन पुढील तपास चालू आहे.
सर, आरोपी हा शिकलेला आहे का? उच्च शिक्षित का आरोपी?
जे मेन उमेदवार आहे तो प्रोफेसर होत्या आणि काही 2016 मध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेटमध्ये ट्युशन वगैरे घेत आहेत आणि जे त्यांचा लहान मुलगा आहे तो LLBचा शिक्षण चालू आहे आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्यांना काही शिक्षण वगैरे नाही आहे, ते काही काम करतात मालेगावमध्ये. मेन जे फायर केलेले उमेदवार, जे आरोपी आहेत त्यांच्याकडे वेपन आणि बाकी इतर साहित्य आहे. त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील, उद्देश काय आहे ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील.
सर, चौकशीत प्राथमिक आरोपींनी काय माहिती दिली? म्हणजे त्यांनी पिस्तूल कुठून विकत घेतलं, काय केलं? घटनाक्रम सोबत काय नेमकी त्यांनी कसं?
हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे, त्यांचा उमेदवारांचा साला आहे, तो मालेगावचा आहे, त्यांच्याकडेच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं. आणि जे दुसरा एक साथीदारांना त्यांना तिकडनं मालेगाववरून तिकडे आणलं होतं आणि त्याच्यात तिकडनं त्यांचा ताब्यातच वेपन होता. त्या एकदा आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन आणि सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडेल.